बिरादार
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरयांचीजयंती मोठ्या उत्साहात साजरी.
गोनसे डावकरे पाटील यांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर मारुती मंदिराकडे यायचं आहे.
एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी उदगीर तालुक्यातील मौजे किनी अल्लादेवी येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त जयंती महोत्सव समिती व ग्रामपंचायत कार्यालय किनी अल्लादेवीच्या वतीने कर कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्वाचा त्रिवेणी संगम म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले.
श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे.
यावेळी सरपंच संतोष बिरादार, उपसरपंच ज्ञानोबा कीर्तिकर, सामाजिक कार्यकर्ते जीवनराव बिरादार, ग्रामपंचायत सदस्य गुणवंतराव बिरादार, शहाजी पाटील, अर्जुन राजे, विठ्ठल देवकत्ते, बालाजी किणीकर, doctor S D Kamble, S K Masure, Jyotirmay Malshette, Santosh Kesgire, उपसरपंच मन्ना उमरगा, विनोद हल्लाळे, वाढवणा बुद्रुक उपसरपंच सोनू माळी, सामाजिक कार्यकर्ते राजकुमार बिरादार, ज्ञानोबा देवकत्ते, सोपान देवकत्ते, अरुण बिरादार, दत्ता मुडे, पांडुरंग देवकत्ते, सचिन दर्शने, नागेश देवकत्ते, पांडुरंग बिरादार, निवृत्ती कांबळे, विश्वजित बिरादार, विजय बिरादार, नागनाथ ससाने आदी ग्रामस्थांनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पगुच्छ वाहून अभिवादन करण्यात आले.
धन्यवाद. तरुण मित्रांना विनंती आहे की आपण लवकर लवकर यायचे. सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर मंदिरामध्ये यायचं आहे. उत्सव सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सन्माननीय माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, युवा नेतृत्व सन्माननीय राहुलभाई केंद्रे.
याप्रसंगी मान्यवरांनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवन चारित्र्यावर मार्गदर्शन केलं.
बिरादार गोनसे डावकरे पाटील यांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर मारुती मंदिराकडे यायचं आहे.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजकुमार बिरादार यांनी केले, तर आभार उपसरपंच ज्ञानोबा कीर्तिकर यांनी मानले.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.
राष्ट्र माझा.
धन्यवाद.